चला मित्रांनो, मार्केट जोरात आहे मित्रांनो.
मार्केट जोरात आहे.
आम्ही आलेलो आहोत मच्छी मार्केटमध्ये. अक्षय, मी, निलेश. ए चल सांगू तू सांगू, हे लाजा लागलाय निलेश. मच्छी मार्केटमध्ये आलेलो आहोत. घ्यायचे आणि हे जी मच्छी आहे सगळी ही मच्छी इकडली तुम्हाला दाखवायची. हा कुठे घ्यायची?
काही
सोडे सोडे
बघा तुम्हाला.
दोन मिनिट. तर इथंच आपल्याला मच्छी मार्केटमध्ये ह्या घ्यायचे, सोडे बिडे सगळं घ्यायचे. तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतोय. तर हे मित्रांनो आहेत आता झिंगे, बोंबील. हे बोंबील याला तुम्ही काय म्हणता? आणि हे बली.
बली बली
ए काय
किती पाहिजे तुम्हाला? सुरमई पण आहे, बांगडा पण आहे, पण एक नंबर वरीत बोंबील बोंबील सातशे, सातशेला एक
बोंबील कसं आहे?
कुठं बोंबील?
किलो.
हा कुठला आहे ताई? हा
मांदेली मांदेली ही सुरमई आहे, हे बांगडा आहे.
हे कुठे गेला अक्षय? अक्षय
भाऊ हा बांगडा आहे, मांदेली.
नाही मागणार नाही आम्हा हेच हेच घ्यायचे.
या तुम्ही इकडे देते.
थांबा की बघू, कन्फर्म करतो. सोडायचं घ्यायचे तोपर्यंत मी काढतो. तर अशा प्रकारचं हे मच्छी मार्केट आहे. कुठलं हे?
इकडे ये. हे बघा सुकाट आहे, सुकाट आहे, अंबारी आहे, चांगली बघ ताजी आहे.
हा
ताजी एक नंबर, एक नंबर करंदी.
हे कसे आहेत?
हे पाव किलो दीडशेला तुम्हाला शंभर. हे सुकट नाही बाबा. ए हे बघ बोंबील पण आहे.
ओरिजिनल एक नंबर. हो हे सगळं मच्छी मार्केट आहे. सरळ सोडे, सरळ सरळ.
पाहिजे ते बोल. बघ मस्त सोडा पण आहे चांगला एकदम देऊ.
हा कुठला मासा आहे?
ढोमा ढोमा आहे, ढोमा ढोमा आहे बघ, सोडा पण चांगला आहे एकदम मस्त सोडा आहे, सरळ पण आहे बघा ते.
हा हे वाकडे आहेत पण सरळ नाहीत का? ओले लागाले ओले.
ओले नाही पिशवीतला आहेत ना, आता गारठा केवढा आहे, गारठ्यातला गारठा.
ह्याला वाळवा लागतील का? का वाळवा लागेल ह्याला?
नाही नाही वाळवायची काही जरूरत नाही.
कसे आहे ते?
हे सोळाशे रुपये किलो, चारशे रुपये किलो. सुकट आहे तीनशे रुपये किलो, तुम्हाला अडीचशे एक किलो देईन. देव सुकट देव.
हा कुठला आहे? सुरमई आहे का?
सुरमईचं सुरमईचं मस्त
कसे मग खाता मासे असे?
हे बघ मस्त
हे बनतो कसं? चांगला बनतो कसं?
मी करतो रे.
हम्म
पीस करून देईन तुम्हाला, पाहिजे तसे पीस करून देईन ते.
हे खराब होत नाही का?
नाही नाही खराब नाही होत.
कसं करायचं?
खराब बी होत नाहीत तुम्हाला.
कन्फ्युज पडालो आम्ही, कन्फ्युज मध्ये पडलो जरा. कुठला घ्यायचा कुठला नाही, सरळ घ्यायचा का वाकडा घ्यायचा.
गो ये मावशे, गो ये इथे मांदील बाहेर राबतेस आहे. तू अशी राबतेस आहे.
तिथे नाही, तिकडे रापला तेव्हा मी इकडे दाखवते, तिकडे
सोडे अर्धा किलो द्या मावशी.
तेव्हा ती सटाकली, तेव्हा मी इकडे दाखवली.
सोडे अर्धा.
ए सोडे कुठले वाकडे घ्यायचे का का
वाकडे वाकडे ते वाकडे घेतले चांगले. हा, वाकडे चांगले चांगले असतात वाकडे.
आणि ते ओरिजिनल
नाही, आता ज्या गुगल बॉय म्हणतोय वाकडे चांगले असतात.
गुगल वर जायचं आलं सर.
गुगल बॉय असतात.
ओके ओके
काय करू?
बोंबील अर्धा किलो.
ठीक आहे. सोडे घ्यायचे ठरलंय, सोडे घेऊ आम्ही.
बोंबील अर्धा घ्यायचं का एक घ्यायचं म्हणा.
हे मार्केट आहे आणि मार्केटमधलं घ्यायचं. हे कसे आहेत ताई?
ती शंभरला पावशेर.
शंभरला पाव.
हा, बो- बोंबील किती घ्यायचं मग बांधायला लागली ती मग.
आणि हे
ते तीनशेला एक किलो देते.
अर्धाच घ्यायचा मी, अर्धाच घे लय होत.
नाही, थोडे घ्यायचे आम्हाला थोडे.
मी अर्धा सांगितलं मग ती अर्धा.
थोडी घ्या, पाव किलो घ्या बाबा.
कसे पाव आहेत? पाव किलो कसे आहेत ताई?
देते तुम्हाला शंभरची देते जास्त.
हा, अर्धा.
अहो एवढे नाही ताई, खराब होतात. एक खाणारा माणूस एकच असतो आमच्या.
शंभरची देते हो फक्त.
नाही शंभरचे लय होईल, एवढे नाही.
सुकट अर्धा, तीन अर्धा सर. सुकट एक अर्धा करा.
हे मार्केट आहे, या बाजूला पण साईडला मार्केट आहे. मस्त मार्केट आहे एकदम. समुद्र ते ताजे ताजे आलेले, ताजे बनवलेले आहेत, चांगले आहे सगळं.
आणि सोडे अर्धा. हे सुक मावशी किती झालं?
नक्की दिले. हे बघा, आम्ही सोळाशेच्या खलतीने पण पुन्हा पंधराशे पन्नास पन्नास.
डिस्कशन चाललंय, कमी कमी जास्त.
स्कॅनर द्या मावशी, स्कॅनर द्या.
चौदाशे एक किलो करा, अर्धा अर्ध्याचं दोन बनवा.
हा अहो बनवायचे तुमचं एक दीड किलो खपवलो मास ताई, तुमचं
दिलं. नाचते काय मावशी कुंदा आली
तुमचं एक दीड किलो खपवलो.
तिसरी बायको.
तिसरी बायको
नाही खरेदी नाही भाऊ चौदाशे वर पुन्हा देते शेवट पंधराशेला देते बस. नाही घेत कमीतच नाही बाबा. एक दिवस शिकला का खपले तर हाले आपले.
आणि आहेत का का संपले?
हाय किती पाहिजे ते भरपूर.
खरा नाही. काय काय चौदाशे लावा.
लोक सतराशे सोळाशे नाही देतात बाबा, पण मी पंधराशे
असू द्या द्या मावशी, कमी जास्त करा.
कमी देणारच नाही बघ.
लावतोय फोन लगेच.
हे घेतलेले आहेत.
हे दोन अर्धा झाले.
आणि थांबा, मला अर्धा नाही पाहिजे, मला पावशेर पाहिजे फक्त. मला एक एक पावशेर कर फक्त. कुणाला? नाही मला नको अर्धा.
आता त्यांना आता करायला लावलंय किलो
कुणाला?
हो भाऊ न्या पन्नास शंभर इकडे
हॅलो, काय
त्यामुळे आम्हाला वाटलं खराब बिराब होतील.
बघू नको. तुमच्या ना द्या आणि असले ते पैसे कॅश असले.
नाही कॅश आमच्याकडे, नाही कॅश नाही तर.
घेतलेत सोडे घेतलेले आहेत आता. आणि बघूया टेस्ट कशी सोड्याची आता.
हा, गुगल बॉय जम्या, हो तुझं सामान इथं आहे, हो.
हा हे अर्ध हे आणि
थोडे.
पावशेर
हे एकात करायचे दोन्ही. हा हा ते दोन्ही एका पिशवीत टाका.
एक अर्धा एक पावशेर एक हे तुला काय सुद्धा
आणि त्या अर्धा सेपरेट करायचं.
बोंबीला मी बोंबील चौकशी केली नाही, काय नाही. तर एकंदरीत मित्रांनो, आम्ही घेतलेले आहेत, सोळे घेतलेले आहेत, झिंगे घेतलेले आहेत, बोंबील घेतलेले आहेत, सगळ्यांनी घेतलेलं आहे. टीम जे चेहरे सगळे काळे पडलेत आणि घेतलेले आहेत सगळ्यांनी घेतले थोडं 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 थोडं. मार्केटमध्ये मसाळा मसाळा या ठिकाणी सगळं मसालाच आहे ना, मसाला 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 म- मसाळा या ठिकाणी घेतलेला आहे.
मसल्यात येऊन फसला.
या मावशीबाईकडनं जर आलात तर इथं आलात तर कधी इथं भेट घ्या.
असला म्हणते आहे का?
हा मसाल्यात आम्ही फसलो.
काय रे बा बा तू ठेवला पन्नास शंभर रुपये मी देते तुम्हाला. एक मिनिट, एक मिनिट थांबा, मी नाही थांबवले तुम्हाला इथे. एक मिनिट, एक मिनिट, पण काय नाही घेतला पाव किलो. नाही, मी ते नाही, तेच मी तेच बोलता. एक मिनिट. अरे मी तो तेच बोलते, थांबा, त्याची मस्ती करते.
अरे ते काहीतरी चाललंय त्यांचं त्यांचं चाललाय कालवा चाललाय.
एवढा घेतलाय राव.
किती देते?
ए घे, उचल ए, विनोबा उचल.
धंदा भरपूर झालेला आहे यांचा.
ए उतर उचल, किती पिशवी उचल.
ए पण नाही घेतलं घेतलं घेतलं
या सुकट न्या, सुकट न्या.
सुकट घेतलं मावशी, घेतलं, आताच घेतलं, सुकट घेतलं.
सुरमई न्या मग.
ए कुठं रस्ता कुठं नाही?
इकडे इकडे सुरमई न्या.
हा चला मार्केटला आपण.
तर आता अं, मच्छी मार्केटमध्ये चाललोय. हे मोठे मोठे मासे आहेत. अक्षयाला घ्यायचा शार्क मासा. शार्क शार्क कशाला म्हणतात? शार्क मासा घ्यायचा आहे. तुम्हाला मच्छी मार्केटमध्ये दाखवतो सगळं. चला, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत मित्रांनो. चला आलोय. ओ स्वागत. सुरुवात करूया आपण इकडनं. कुठनं? एवढे मोठे मोठे मासे आहेत ना, माशाचे तुकडे करून ठेवलेले आहेत तिथं. हा कुठला मासा आहे? हा
हिकरू हिकरू हिकरू.
हेकरू. हा सुरमई. सुरमई लगेच ओळखू आला आम्हाला, काय अडचण नाही.
हा कसा ठीक आहे.
चारशे रुपये अर्धा किलो म्हणजे आठशे रुपये किलो पडला. हा सुरमई मासा आहे मित्रांनो आणि एकदम पीस आहेत, एकदम भारी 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 पीस, मोठमोठे मासे आहेत. हे तुला कुठला घ्यायचा आहे?
कटला ना?
कटला नाही, कटला आपल्याकडे मिळतो. आपला कटला बिटला नाही. हे मरळ आहे का?
नाही नाही, तसलं नाही.
अरे बापरे, आपल्याकडे जे मासे आहेत ना मित्रांनो, ते मासे मिळत नाही तिथं.
पॉपलेट पॉपलेट.
हा हे सगळे दुसरे मासे आहेत. हा हे पॉपलेट मासा आणि हा मासा दुसरा आहे. मासा. चला पुढे चला, तुम्हाला या बाजूचं बी दाखवतो मित्रांनो. हे बघा कसले मासे आहेत, जबरदस्त मोठे मोठे मासे आहेत. आणि खरंच मोठे मोठे मासे आहेत मित्रांनो इथं. थोडा कालवा जास्त आहे जरा. चला मच्छी मार्केटमध्ये फिरतोय. ताजे ताजे मासे आहेत नुसते आलेले, समुद्रातून आलेले ताजे मच्छी मार्केटमधले. बघा इकडला कुठला घ्यायचा का बघा. त्याला काय म्हणतात? कोळंबी.
झिंगा झिंगा.
कोळंबी, ही कोळंबी आहे, मोठी कोळंबी आहे. अक्षय खूप मोठी कोळंबी आहे. नाही नको नको, चलो.
या बाजूला पण आहेत बाहेर ताजे ताजे मासे, वाट्यावरती मासे आहेत, वाटे वाट्यावरचे मासे आहेत. हे सगळे वाट्यावरचे मासे आहेत. मरळ अं, मरळ आहे का?
वाम आहे वाम.
वाम वाम, सॉरी वाम. हा वाम.
समुद्राचे वाम.
हे असे मासे आहेत, असे वाट्यावरचे मासे.
हे की पुढे वागताय काय?
नाही बस झालं. कुठला घ्यायचा घेतला बघा, तुम्हाला कुठला घ्यायचा असेल. हा कुठला आहे? भोयटा. ए तुला कुठला घ्यायचा नेमका?
काय म्हणते काय म्हणते त्याला? काय काय बोलता?
हे काय शिमला
हे आता फोडून काढतात बघा.
त्यातलं का?
हा काढे का
हा हो हो, इथं पण तेच आहे. No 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 no.
या.
तर परत एकदा मच्छी मार्केटमध्ये घुसतोय ते.
सुरमई सुरमई टाका टाका व्हिडिओ.
हा ही सुरमई आहे.
ठीक आहे. काय म्हणते त्याला? टोल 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 बरोबर.
टोल, हा टोल बरोबर टोल. आणि हे मच्छी मार्केट आहे मित्रांनो, सगळ्यात म्हणजे मोठं मच्छी मार्केट आहे. ताजे मासे समुद्रात आलेले आहेत. बांगडा कोणता? बांगडा
दादा पूर्ण घ्या व्हिडिओ. हा हा असा घ्या.
नाही, थांब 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 थांब, आधी मला मासा घेऊ दे. हे बांगडा माशात मावशी विकतात. हे कधी आलेला आहे माल?
आता आले आता, पाच मिनिटं पण नाही.
सकाळचा.
सगळ्याची नावं सांगा बरोबर.
हे मुशी आहे, मुशी शार.
अहो नाव की तिकडे घ्या किती. हा
<laughs> मुशी.
हे मुशी आहे,
शार्क.
हा
तीनशेला जोडी आहे.
मुशी म्हणजे शार्क ना? शार्क खातात मासा.
त्याला काटा पण नरम असत. हा डोमा आहे, हा डोमा.
डोमा,
आणि हा बांगडा आहे.
हा बांगडा मासा आहे मित्रांनो. तर शार्क मासा तुम्हाला दाखवतोय. हे बघा शार्क, हातात धर नीट.
काय
हे बघा शार्क मासा आहे हा शार्क मासा, त्याचं पिल्लू.
मी धरला. हा
हा ओके. तर शार्क मासा बघा हा दाखवतो तुम्हाला. आलात कधी तर इथं अवश्य आहे मावशी भाऊकडे. हो शार्क, अरे आडवं कर नको. हा हा शार्क मासा आहे. आलात कधी तर या मावशीकडे या, कोपऱ्यात यांच्याकडे या. जाऊया. ही शार्क मासा आहे बघा इथे काय असंच. हे बघा हा एक सुरमई.
सुरमई सुरमई धरू का हातात?
नाही नको.
हवा दिल्या
हम्म ते नाही तिथं. तुला काय झालं? काय झालं महाराज? शार्क.
नाही घ्यायचं.
चला मच्छी घेतलेली आहे मित्रांनो, सगळी मच्छी बघितली, शार्क मासा घेतलाय. चला व्हिडिओ कसा वाटतो? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. बाय.